नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maharashtra Farming या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण कांदा पिकावर पहिली फवारणी कोणती घ्यावी याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या कांदा पिकावर कोणत्याही प्रकारचा अटॅक नसेल तर आपण शक्यतो सर्वसाधारणच फवारणी करावी. तर त्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशकाची आवश्यकता असणार आहे आणि त्याचबरोबर आपण ह्युमिक ॲसिडचा सुद्धा वापर येथे करणार आहोत. तर प्रथम आपण सर्वात स्वस्त असे पडणार आपल्याला जे बुरशीनाशक आहे ते आहे साप बुरशीनाशक. तर आपल्याला साप बुरशीनाशक हे प्रतिपंप पंधरा लिटर पाण्यासाठी तीस ग्रॅम वापरायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कीटकनाशक जे आहे ते कराटे वापरायचं आहे. या कराटेमुळे काय होईल की आपल्या कांदा पिकाची पातही वाढेल आणि आपल्या पिकावर जो येणारा मावा आहे तो पण येणार नाही किंवा मावा आलेला असेल तर तो मावाही येथे नायनाट होईल. आणि ह्युमिक ॲसिडमुळे काय होईल तर आपल्या जो कांदा पिकाचे मुळे आहेत त्याची चांगल्या प्रकारे वाढ होईल व त्यांना सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा मिळतील. तर मित्रांनो, ही सर्वसाधारण आपली एक पहिली फवारणी असेल. आणि मित्रांनो, आपल्याला दुसरी जी फवारणी करू आपण त्यामध्ये आपल्याला कराटे हे वापरायचं नाही. कराटेमुळे काय होते तर कांद्या पिकाची पात वाढते. तर नेहमी पात वाढले वाढीमुळे पात आडवीही पडू शकते, पात पातीला पिवळ पीळ पडू शकतो, जेणेकरून फक्त आपल्याला पहिल्याच फवारणीमध्ये कराटे हे कीटकनाशक वापरायचं आहे. त्यानंतरच्या फवारणीमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करेलच, पण या अगोदर हे नोट करा की कराटे फक्त आपल्याला एकदाच वापरायचं आहे. आणि बुरशीनाशक जे आहेत ते आपण एका फवारणीला एकच कंपनीचे बुरशीनाशक वापरू किंवा एकच क कंटेंट असलेले दर फवारणीला वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक आपल्याला इथे फवारायचे आहे, जेणेकरून त्यांचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतात. एकच बुरशीनाशक आपण दोन वेळेस फवारले तर त्याचा म्हणावा तेवढा आपल्याला रिझल्ट मिळून येत नाहीत. तर या बेसिक गोष्टी आहेत मित्रांनो, त्या आपल्याला आपल्या चॅनलवर ऐकायला भेटतात. अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळत जातील. कांदा पिकाबद्दल जर म्हणायचे तर आपण खत व्यवस्थापनाबद्दलही एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो पहिला डोस आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर मी तुम्हाला आजची व्हिडिओ सांगतो की आपण कांदा लागवडी अगोदरच ज्यांनी लागवड केली नसेल त्यांनी वीस वीस झिरो तेरा एक बॅग प्रति एकरसाठी आणि त्यामध्ये super phosphate single super phosphate हे दाणेदारमध्ये त्यामध्ये जिंकटेड हा एक घटक ॲड केलेला आहे, त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो. आणि त्यामध्ये तुम्ही निंबोळी पेंडसुद्धा ॲड करू शकता. निंबोळी पेंड पेंडमुळे आपल्याला खाली आपल्या कांद्याला जी बुरशी लागते तीही लागणार नाही. तर या डोसचा आपण वापर करावा. कांदा पिक पिकाबद्दल आपल्याला जो कांदाचा दुसरा डोस आहे तो आपण लगेच काही दिवसानंतर आपण त्याबद्दलही व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि कांदा फवारणीबद्दलही व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर भेटूया अशाच.